प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण मायबाप सरकार सांगा ना हो, मातीच्या वासानं भरतं का पोट, मातीच्या वासानं भरतं का पोट. ह्या अविनाश भारती यांच्या ओळी आहेत. याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर शंकर बढे नावाचे कवी म्हणतात, म्हशी वांजोट्या निघाल्या झाले गरवारे हेले, म्हशी वांजोट्या निघाल्या झाले गरवारे हेले, आणि घाम गाळणारे येथे दुःख सवतीचं झेले, घाम गाळणारे येथे दुःख सवतीचं झेले. अशा पद्धतीची विदारक परिस्थिती या राज्यामध्ये शेतकऱ्याची आहे, या देशामध्ये शेतकऱ्याची आहे आणि तो असंघटित आहे, संघटित नाही. आणि त्याला आता संघटित करण्यासाठी सन्माननीय bachchu kadu यांनी महाएल्गार केलेला आहे. 28 ऑक्टोबरपासून नागपूरला महाएल्गार होतो आहे. कशासाठी होतो आहे? शेतकऱ्यांचा सरसगट सातबारा कोरा. सातबारा कोरा म्हणजे काय की त्याच्यावरचं कर्ज असलेलं सर्व कर्ज हे सरकारनं भरलं पाहिजे, कारण की सरकारच्या धोरणाचं ते पाप आहे आणि सरकारचं पाप धुवायला शेतकरी रिकामा नाही. म्हणून शेतकरी कर्ज देणं लागत नाही, ते कर्ज सरकारनं भरलं पाहिजे. आणि सरकारनं जाहीरनाम्यामध्ये शब्द सुद्धा दिलाय, तो शब्द सुद्धा सरकारनं पाळला पाहिजे. त्याच्यानंतर हे काय बोलले होते, खतांवरील SGST माफ करू, म्हणजेच काय, जो की राज्य सरकारकडनं कर आकारला जातो तो माफ करू, त्याच्यामध्ये यांनी काहीच केलं नाही. त्याच्यानंतर हे म्हटले होते की PM किसान सन्मान निधीचे जे वर्षाला 6,000 भेटतात आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे जे वर्षाला 6,000 भेटतात, हे 6 आणि 6 12 होतात, याच्यामध्ये आम्ही 3,000 ऍड करू, यांनी त्याविषयी सुद्धा काहीच केलं नाही. त्यानंतर हे म्हटले होते MSP वर 20% अनुदान देऊ, त्या MSP बद्दल आता हे बोलायलाच तयार नाही, त्या 20% अनुदानाबद्दल बोलायला तयार नाही, सोयाबीनच्या भाव फरकाबद्दल बोलायला तयार नाही. अहो, नाफेडचे खरेदी केंद्र हे व्यापाऱ्यांसाठी का शेतकऱ्यांसाठी आहे? कारण की भाजपच्या भाषेत सांगायचं झालं तर सीमांत शेतकरी जो आहे तो विकून मोकळा झाला आहे. 2200, 2500, 3000, 3500 अशा पद्धतीने त्याचा त्याचा सोयाबीन विकून टाकलेला आहे. आता कुणासाठी नाफेड केंद्र सुरू करणार? व्यापाऱ्यांसाठी, तुमच्या मित्रांसाठी, कुणासाठी करणार? आणि कापसाची पण तीच बोंब करता आहात. म्हणून आम्हाला भावांतर योजना पाहिजेत. जो तुम्ही सरकारी हमीभाव ठरवून दिलाय आणि जो मार्केटला मिळतोय, जो मधातला भाव फरक आहे तो तुम्ही देणं लागतो. आणि यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं हा नागपूरला या लागतंय. या सगळ्याचा कुठेतरी लढा एकत्रित झाला पाहिजे, याला एक नेतृत्व मिळालं पाहिजे आणि सगळ्या शेतकरी नेत्यांनी एकत्र येऊन हा लढा लढला पाहिजे आणि त्यांच्या हाकेला हो आपल्या शेतकऱ्यांनी दिलं पाहिजे. आणि म्हणून मी माझे सगळे कामधंदे बाजूला सोडून 28 ऑक्टोबर पासून जोपर्यंत आपला लढा त्या ठिकाणी चालणार आहे त्या ठिकाणी मी असणार आहे, तुमच्या समक्ष असणार आहे, लाट्याकाट्या खायला असणार आहे, रस्ता अडवायला असणार आहे आणि जेल भरो करायची गरज पडली तर जेलमध्ये जायला सुद्धा असणार आहे. आम्ही विद्रोही आहोत, शेतकऱ्यांची पोरं आहोत, चळवळीतले पोरं आहोत. आम्ही सरकारला घाबरत नाही ना त्यांच्या यंत्रणेला घाबरत नाही. आमच्यावर कुठल्या इड्या फिड्या लागू शकत नाही, त्यामुळे आम्ही बिनधास्तपणे बोलतो, कारण की आमचं नाणं हे खणखणीत आहे आणि आमचा आवाज आमच्या शेतकरी बापासाठी घुमतोय आणि तो अजून बुलंद होत राहणार.
तुम्ही येणार का? कारण की मी चाललोय. कुठे जायचं आहे तर जामठा माहिती का cricket stadium, Parsodi road, Wardha road, Parsodi, त्या ठिकाणी जे सोयाबीन कापूस संशोधन केंद्र आहे त्याच्या बाजूलाच ते मैदान आहे. जामठा कापूस संशोधन केंद्राच्या बाजूचं मैदान, त्या ठिकाणी आपल्याला जायचंय. ज्या पद्धतीनं आपलं शेतकऱ्यांचं दैवत असलेला पांडुरंग विठोबा याच्या वारीला तुम्ही 4-5 दिवस तुमचं गाठोडं बांधून चटणी भाकर घेऊन कपडे लत्ते घेऊन जाता आणि 5-6 दिवस तिकडं थांबता, वारी करता. अगदी त्याच पद्धतीनं आपल्या न्याय हक्कासाठी, सोयाबीनच्या भावासाठी, कापसाच्या भावासाठी आणि हे फसवं जे 32,000 कोटीचं पॅकेज आहे ते पैकीच्या पैकी खात्यात पाडून घ्यायचं असेल, सरसकट सातबारा कोरा अर्थात कर्जमुक्ती घ्यायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल. अरे 2-2, 3-3, 4-4, 5-5 हजार हे कर्मचारी वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना निर्माण करतात, आपली न मान्य होणारी मागणी सुद्धा घेऊन जातात आणि त्या ठिकाणी बसतात, सरकारला गुडघ्यावर आणतात, आपली मागणी मान्य करून घेतात. मग आपण तर लाखोच्या संख्येनं आहोत, आपण का एकत्र होत नाहीत? आपण एकत्र झालं पाहिजेत. आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, मायबाप शेतकऱ्यांसाठी लावू पणाला प्राण. हे सरकार लबाड आहे आणि लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय खरं मानायचं नसतं आणि या लबाडांनी अवतन देऊन आपल्याकडनं सत्ता मात्र घेतलेली आहे आणि आता हे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या गोष्टी द्यायला तयार नाहीत. एवढं जमीन खरडून गेली, पिकं वाहून गेले, जनावरं मेली, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु यांनी संवेदनशीलपणा दाखवण्याऐवजी हे असंवेदनशील झाले. म्हणून यांचा निषेध करण्यासाठी प्रत्येक शेतकरी मायबापानं नागपूरला 28 ऑक्टोबरला आलंच पाहिजे आणि त्या ठिकाणी 2-4 दिवस थांबलंच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. अभी नाही तो कभी नाही, हीच ती वेळ आहे. सगळेजण सोबत येणार आहेत, तुम्हाला सुद्धा यायचंय, आपल्या न्याय हक्कासाठी यायचंय. 2-3 लाख रुपये माफ होतील, परत 2-3 लाख रुपये काढता येतील जर तुम्ही आले तर. इतके चाललेत तितके चाललेत, मी नाही गेलो तर काय फरक पडणार नाही असं बोलायचं नाही. सगळ्यांनी यायचं. तुमचं मत कमेंट्समध्ये नोंदवा. शेती माती संस्कृतीसाठी आता तिथलच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.